आलो आलो, दर्शन दर्शन.
दादा,
मी मैं साढ़े दस बजे, ग्यारह बजे तक पहुंचना है.
दस बजे का किया था, आप जा रहे हैं?
मैं एक दर्शन लेके आता हूँ and then I talk to you.
ए हमारे बरोबर आहे.
ट्रायपॉड लगा तुझा.
अहो, मी कुठे पकडू? थांबा, माझी लय गडबड चालू आहे.
आता इथे आरामात होऊ द्या.
हा हा पोचतो मी, पोचतो थोडी देर बोल रहा हूँ. मी एवढंच मी एवढंच आपल्या सर्वांना सांगेल, अधिकारी अधिकाऱ्यांचं काम करत असतात. अधिकाऱ्यांनी आजपर्यंत जे काही कागदपत्र माहिती आम्हाला मागितलेली आहे ती आम्ही दिलेली आहे. आज मला इथं बोलावलं आहे तर मी तिथं जाऊन जी माहिती द्यायची आहे आजपर्यंत दिलेली परत एकदा ती माहिती देईल, त्यांच्याशी संवाद साधेल, चर्चा करेल. त्यामुळे अधिकाऱ्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर ते त्यांचं काम करतात. याच्यामागे काय विचार, कुठली शक्ती आहे हे आज तरी मला सांगता येणार नाही, पण सामान्य लोकांशी चर्चा केल्यानंतर कुठं ना कुठं तरी सर्वच लोक जे काही युवा संघर्ष यात्रा असेल आणि जो काय आम्ही आवाज एका मोठ्या बलाढ्य शक्तीच्या विरोधात सामान्य लोकांच्या वतीने उठवत आहे, कदाचित त्यामुळेच ही कारवाई झाली असावी असं लोकांचं मत आहे. पण तुम्ही मला विचारलं तर अधिकारी अधिकाऱ्यांचं काम करत आहेत.
नेमकी कोणती माहिती मागितलेली आहे नेमकी कोणती माहिती मागितलेली आहे आणि तुमची त्याची पूर्तता कशा प्रकारे करणार?
खरं तर आतापर्यंत जी माहिती मागवलेली आहे आणि ती आम्ही जी दिलेली आहे, आम्ही सीआयडीला सुद्धा दिलेली आहे, ईओडब्ल्यूला दिलेली आहे, ईडीला सुद्धा दिलेली आहे. परत तीच माहिती मागितल्यामुळे ती माहिती घेऊन मी आज ईडी ऑफिसला स्वतः जाणार आहे.
याआधी वेगवेगळ्या नेत्यांना तासन तास आपण पाहिले की दिवस दिवसभर ईडी ऑफिसमध्ये बसवलेले आहे, तशी मानसिक तयारी तुमची झालेली आहे?
नाही, मानसिक तयारी म्हणजे तिथं गेल्यानंतर अधिकार तो त्यांचा असतो, तिथं त्यांचं चालतं, ते जसं बोलतील तसं आम्ही करायला तयार आहोत. आणि चूक केली नसेल तर मग घाबरायचं कारण काय? तिथं जाऊन आपल्याला पुढं काय करायचंय, लोकांचे जे काही विषय मांडलेले आहेत ते सरकारकडनं सुटत नाहीत, त्यासाठी रणनीती काय करायची, तिथं जर मोकळा वेळ मिळाला त्या बाबतीत नक्कीच मी विचार करेल. आणि ऑफिसमधनं आल्यानंतर आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली परत एकदा लोकशाही मार्गाने लोकांसाठी लढण्यासाठी आम्ही सर्वजण तयार असू.
काही नेत्यांचा अपवाद सोडला तर आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी ईडी मध्ये हजेरी लावलेली आहे ते आज महायुतीमध्ये दिसून येत आहे. तुमचा पुढचा पवित्रा काय आहे?
हे बघा, मी या सगळ्यांच्या प्रेरणेने चालणारा एक कार्यकर्ता, एक मराठी माणूस आहे आणि यांच्या मार्गदर्शनाखाली चालणारा जो कार्यकर्ता असतो तो कधीही पळून जात नाही, तो लढत असतो, संघर्ष करतो. आणि मी सुद्धा या थोर व्यक्तींच्या विचाराने चालणारा एक मराठी माणूस आहे आणि मराठी माणूस म्हणून प्रामाणिकपणे जे काही सहकार्याचं करेल ते करेलच, पण पळून जाणार नाही, लढत राहणार जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत.
Thank you.